मकर संक्रांतीला सुरू झालेला हळदी कुंकाचा कार्यक्रम अगदी रथसप्तमीपर्यंत चालतो. तसंच ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण घरातल्या बाळांना करायला जमत नाही ते सुद्धा रथसप्तमीपर्यंत कोणत्याही दिवशी करू शकतात. रथसप्तमीला मकर संक्रांतीनंतर एवढं महत्त्व का आहे? रथसप्तमी यंदा नक्की कधी आलेली आहे आणि रथसप्तमीच्या दिवशी आणखीन कोणकोणत्या गोष्टी आवर्जून कराव्या ज्याचा लाभ आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो? कोणते आहेत प्रभावी उपाय जे रथसप्तमीला केले असता आपल्या नशिबातले अडथळे दूर होतात? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. त्याच्या रथाला सात घोडे असतात आणि म्हणून याला रथसप्तमी हा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा केली जाते. सूर्य हा ग्रहांचा राजा असून नवग्रहांमध्ये त्याला राजाचं स्थान प्राप्त झालेलं आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याच्यापासून प्रकाश घेतात. अशा या सूर्यनारायणाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. यंदा दोन हजार चोवीस मध्ये सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आलेली आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होतं तसंच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. म्हणून या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा केली जाते. सूर्याच्या रथाचं चित्र सूर्यासह काढलं जातं. सूर्याच्या रथाची रांगोळी काढली जाते आणि त्याचं प्रतिकात्मक पूजन रथसप्तमीला केलं जातं. मंडळी, लक्षात घ्या, आपल्याला आरोग्य सूर्यदेवाकडून मिळतं. कुंडलीमध्ये सूर्य बलवान असेल तर गव्हर्नमेंट जॉबचे योग असतात असंही सांगितलं जातं. सूर्य हा आपल्याला प्रतिष्ठा, मानसन्मान मिळवून देणारा ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी काही गोष्टी करण्याला महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या शेगडीची अर्थात गॅसची पूजा नक्की करा. ती का करायची? कारण अग्निदेवता आहे, ज्या अग्निदेवतेच्याच कृपेने आपण अन्न घेत असतो, म्हणून शेगडीची पूजा करावी. रथसप्तमीच्या दिवशी एका मातीच्या मडक्यामध्ये दूध ओतू घालण्याची सुद्धा प्रथा आहे. हा रथसप्तमीचा नैवेद्यच सूर्यदेवाला अर्पण केला जातो. रथसप्तमीच्या दिवशी आणखीन काही गोष्टी केल्या जातात, त्यामध्ये आदित्य राणूबाईची पूजाही केली जाते. म्हणजे आदित्य सूर्यनारायण आणि त्याच्या पत्नीची पूजा विधिवत केली जाते. माघ शुद्ध सप्तमीला महासप्तमी किंवा रथसप्तमी म्हणतात. या दिवशी पूजा करून सूर्याला पायसाचा नैवेद्य दाखवतात. भगवान सूर्यनारायण रोज विश्वाला प्रकाश देत असतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. भगवान सूर्यनारायणाचे सात अश्व म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद आहेत अशी लोकमनाची भावना असल्यामुळेच रथसप्तमीच्या दिवशी व्रताचरणात प्रथम ध्यानमग्नता, नंतर नाममंत्रासह सूर्यनमस्कार आणि अखेरीस तीर्थप्राशन हे नित्याप्रमाणे करायचे असते.
रथ हे वैदिक हिंदू धर्मातील प्राचीन वाहन आहे. देवगणांसाठी देवरथ, राजा महाराजांनी पुष्परथ, स्पर्धांसाठी क्रीडारथ, स्त्रियांसाठी कणीरथ, रथविद्येच्या रक्षणासाठी वैजकीय रथ, युद्धासाठी सांग्रामिक रथ असे रथांचे अनेक प्रकार आहेत. रथचक्र हे समाज जीवनाच्या प्रगतीचं चिन्ह आहे, उत्कर्षाचं प्रतीक आहे. म्हणूनच रथसप्तमीच्या दिवशी ज्या तीन चार गोष्टी तुम्हाला करायच्या त्यामध्ये सकाळी सूर्यनारायणाला जल अर्पण करायचं. तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं, त्यामध्ये लाल कुंकू किंवा लाल चंदन टाकून अक्षदा असलंच तर लाल फूल टाकून ते पाणी सूर्यनारायणाला अर्पण करायचं. हे रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी करायचं. त्यानंतर सूर्यनारायणाची रथासह पूजा करायची, म्हणजेच त्यांच्या रथाचं चित्र काढायचं, सूर्यनारायणाचं चित्र काढायचं आणि त्याची पूजा विधिवत करायची. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला दुधाचा नैवेद्य दाखवायचा, म्हणजेच एका मातीच्या कलशामध्ये दूध ओतू घालायचं, चुलीवर दूध ओतू घालायचं. आता हल्ली चूल नसते तर गॅसवरही हे दूध तुम्ही ओतू घालू शकता. अशा अनेक गोष्टी रथसप्तमीच्या दिवशी केल्या जातात. पण रथसप्तमीपर्यंत म्हणजे मकर संक्रांत आता झाली आहे आणि येणाऱ्या रथसप्तमीपर्यंत तुम्ही ज्या गोष्टी आवर्जून करायला हव्यात त्यामध्ये दानधर्म अतिशय महत्त्वाचा आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घृती स्नान आणि घृतदान. घृत म्हणजे तूप. देवघरातील बाळकृष्णाला तुपाने स्नान घालावं, नंतर उष्ण पाण्याने स्नान घालून त्याची पूजा करावी. तसंच गुरुजींना यथाशक्ती तुपाचं दान करावं. आपल्या पापांचा नाश होऊन सूर्यलोक मिळावा म्हणून हे दान करतात. त्याचबरोबर उत्तम वंशासाठी सुद्धा रथसप्तमीला दान केलं जातं. त्यानुसार नारळाच्या बारा जोड्या बारा ब्राह्मणांना दान कराव्यात असं सांगितलं जातं. गुरुजींना न सांगता म्हणजेच वाणीने न उच्चारता एखादं फळ, विशेषतः नारळ, पाण्याने भरलेल्या भांड्यात टाकून नंतर गुरुजींना दान करावा. दानकर्माचा असा अनोखा विधी उत्तम अपत्यप्राप्तीसाठी करतात. हरिद्रादी दान हा सुद्धा रथसप्तमीपर्यंत करायचा एक विधी आहे, म्हणजे हळदी कुंकवाचं दान. डोळे मिटून कुंकवाचा वास घेतला तर हळदीचा आला पाहिजे आणि ओलं कुंकू लावून हात धुतल्यावर लाल रंग पूर्णपणे निघून गेला पाहिजे. ही खऱ्या कुंकवाची ओळख आहे. या हळदी कुंकवाला काही वाण किंवा वायन दान द्यायची पद्धत आहे आणि यालाच वाण लुटायचं असं म्हणतात. म्हणजेच जिथे कंजूसपणा नको, मुक्तपणे वाण लुटण्याचा आनंद आपण घ्यायचा, इतरांनाही द्यायचा. म्हणून तर मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि हळदी कुंकवामध्ये वाण लुटतात, अर्थात काही ना काहीतरी उपयोगाच्या वस्तू वाटतात. तिलपात्र दान. कुठल्याही धातूच्या एका पात्रात म्हणजेच भांड्यात तीळ आणि दुसऱ्या भांड्यात पायस अर्थात तांदूळाची खीर भरून ते पात्र दान करावं. हे दान मनशांती देणारं असतं. अगदी सोपी पण अतिशय पुण्यफल देणारी ही दानं. दान देताना मात्र नियम पाळायचे आहेत. नियम पहिला, दान ज्याला द्यायचं आहे ती व्यक्ती सत्पात्र असावी. याशिवाय मदत म्हणून गोरगरिबांना यथाशक्ती मदत करावी. दानात दिलेलं वाण उत्तम गुणवत्तेचं असावं. घरात लागत नाहीत त्या गोष्टी दान म्हणून दिल्या असं करू नये. एकदा दान दिलं की मग त्याचा विचार करू नये आणि त्या वस्तूंबद्दल कुठलीही आसक्ती ठेवू नये.
तर मंडळी, यंदा सोळा फेब्रुवारीला रथसप्तमी आलेली आहे. या रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला जो उपाय पटेल तो तुम्ही नक्की करा. रथसप्तमीला काही नाही जमलं तर तुमच्या घरातल्या शेगडीची पूजा मात्र आवर्जून करा. अग्निदेवतेची पूजा करण्याचं पुण्य यामुळे मिळतं आणि घर वर्षभर धनधान्याने भरलेलं राहतं. सूर्यनारायणाच्या कृपेने कुटुंबातील सर्व लोकांची प्रगती होते. तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि त्यांचं बोरन्हाण संक्रांतीला करणं जमलं नसेल तर ते सुद्धा तुम्ही रथसप्तमीपर्यंत कोणताही चांगला दिवस पाहून करू शकता. ज्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करायला जमली नाही अशा महिला रथसप्तमीला सुद्धा ही सुगड पूजा करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला आदित्य राणूबाईची पूजा सुद्धा केली जाते. ही पूजा कशी करावी त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. रथसप्तमी हा दिवस विशेष असतो, खास असतो. या दिवशी दूध ओतू घालण्याची प्रथा आहे. हे दूध का ओतू घातलं जातं आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाला काय लाभ होतो या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तोही पाहायला विसरू नका. मित्रांनो, रथसप्तमीला प्रत्येक गावात पूजा करण्याची वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे, तुमच्याकडे कोणती प्रथा आहे, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.